अट्रावल या गावाच्या मुख्य प्रवेशद्वारच्या कमानजवळ लावलेली मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे. सदर मोटरसायकल चोरी झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी मोटरसायकलचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal पोलीस ठाण्यात दिनांक 12 february बुधवार रोजी sakali 10 वाजून 20 मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. अट्रावल या गावात मुख्य प्रवेशद्वारची कमान आहे. या कमानजवळ धनराज किसन धुमाळ वय 37 यांनी आपली मोटरसायकल क्रमांक MH 19 DJ 5490 ही लावली होती. तेव्हा तेथून त्यांची ही मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. सदर मोटरसायकल चोरी झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी त्यांनी मोटरसायकलचा सर्वत्र शोध घेतला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश महाजन करीत आहे.